नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, गोड बातमी आता सगळीकडे समजलेली आहे, त्यामुळं मुलांना सुद्धा का नाही आमच्या लय उत्सुकता लागल्या बाळाला बघायची. समृद्धी, जाऊया बाळाकडे? आहे का? लय उत्सुकता लागल्या. जाऊया का बाळाकडे? कोण कोण येणार?
होय, मी.
तू पण येणार? बरं चला मंडळी का नाही, मंडळी आता या चिमुकल्यांचा बाळाला बघितल्यानंतर कसा उत्साह असणार आहे का नाही, आता पुढे गेल्यावर समजेल बघा. हे समृद्धी, तुला सोडून जाऊ का इथंच? जाऊ का सोडून? समृद्धीला इथं सोडून जाऊया का? का तुला बी सोडूया इथं? नको, तू राहतेस का इथं? येणार? बरं चला जाऊया मग. हां हां चला. नाही म्हणते ही, नाही म्हणते. हं? चला जाऊया मग. हा चला, आलोय मंडळी इथं सासरवाडीत बरं का. चला बाळाकडं ये, हात धर.
पिलू म्हणू, तुम्ही आता आलाय?
हो.
बाळ कसं आहे?
लई छान आहे.
छान आहे?
होय.
मग
आई, माझ्याकडे पण दे.
तुझ्याकडे देऊ बाळाला?
हो.
तुला येणार काय घ्यायला?
येते.
येते? मग वर नीट बस, तुला देतो मी. हं? अजून लहान आहे बाळ. काय काय दीदी आल्या? दीदी दीदी मोनू दीदी. हा धर, देऊ? सावकाश घे बाळा. ऐशाले.
शिवांगीला दांडगी हाऊस बाळाला घ्यायची, व्यवस्थित घे बाळा.
होय.
हं? तू सोडू नकोस हं बाळाला.
म्हणजे सावकाश. हां नाही, मी की धरले. कसं आहे बाळ?
लई छान आहे.
छान आहे?
हो.
बघ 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 कसं करायला तुला बघून. हं? दीदी आले दीदी. हां काय काय झालं? काय माझ्याकडे बघू नकोस, दीदीकडे बघ की. दीदी
कोणासारखं दिसतंय मंडळी सांगा बरं का कमेंट करून.
हं?
समृद्धीसारखंच दिसतंय ना बाळ?
<laughs> होय, समृद्धी अशीच होती.
हं? लहान असताना समृद्धी असंच होती.
कुठे चालले? हं? मोनू तुझ्याकडे देऊ काय? हं? तू घेणार? तुला नको.
लांबून बघू दे तिला.
ठीक आहे, बघ इथे बाळाला.
शिवांगी काय म्हणताय बाळ?
ये.
काय नाही.
इकडं पुढे ये.
हं?
बाळाला बघ कसं आहे बाळ. काय काय रडायला लागली, रडायला लागली. हा, मी घेतो मग तू बघ ना. थांब.
दीदीकडे आला तर रड.
थांब थांब, तुला पुढं दीदी बरोबरच खेळायचं आहे.
सावकाश सावकाश.
हा दीदी बरोबर खेळायचं आहे ना तुला? मग काय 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 होतंय? हां काय होतंय?
मोनू दीदी आली, मोनू दीदी, मोनू दीदी. पाच नको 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 नको, काय नको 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 नको.
नको.
तर मंडळी, सगळ्या मुलांना घेऊन आलोय बाळाला बघायला.
समृद्धी, खाली उतर की.
समृद्धी काय बाला चिटकून बसल्या, डोक्यावरच बसल्या.
उतर ना, उतरणार आहेस खाली?
ए समृद्धी, उतर. डोक्यावर बसून बाळाला बघते तोय, खाली उतर. आणि इकडे मस्त शिवांगी.
उतर बाळा. झोप आले बाळाला.
काय म्हणते बाळ? हा.
बोल की.
बाळ काय म्हणते? घेऊन जाऊ बाळालाच?
नको.
काय ग?
लहान आहे.
काय?
अजून लहान आहे.
अजून लहान आहे.
होय.
खरं ही मोठी झाल्या, खरं ही बी लहानावानीच वागायला की.
होय.
हा समृद्धी,
काय?
उतर खाली. होय,
उतर की बाळा.
बघ कसं करायला लागलं.
हांचीला आम्हाला.
नमस्कार करलास काय सगळ्यांना डोक्यावर बसून?
हाय का, हाय का? आमचं डोळं बंद करून ठेवते बघा ही. हे लय वांड झाल्यावर काय समृद्धी, तुम्ही म्हणताय समृद्धी लय भारी लय भारी, सारखं असं करत्या बघा ही आणि सारखं खांद्यावर चढून बसत्या. आता हे बी बाळ सेम समृद्धीचं आणि दिसाले मला तर. तुम्हाला काय वाटते नेमकं सांगा बरं का. नेमकं कसं दिसतंय बाळ, कोणासारखं दिसतंय? दादा वहिनी का समृद्धी, कसं मोनू का शिवांगीसारखं? कसा आहे चेहरा हे समृद्धी?
हा, तुझ्यासारखाच दिसतंय.
तू उतर खाली, उतर ये खाली.
ये आता ये.
खाली खाली.
ये ये ये.
सावकाश ये.
सावकाश.
बस याच्यावर.
बस बस.
बस खाली. बस खाली. बघ बाळ काय म्हणतंय, कुठं आहे बाळ?
काय झालंय समृद्धी?
खांद्यावरून खाली सोडल्यामुळे तशी करला काय?
काय झालंय बाळा? ए समृद्धी, काय राग एवढं? बाळाला देऊ का तुझ्याकडं? घेऊन जातो बाळाला. हं? हं? समृद्धी, नाही बोलणार तू? हां, आता कसं?
हात लावू नकोस.
हं? हं? बाळाला घेणार तू? अगं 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 अगं. उम्मा देणार? बघ बाळ पण बघाले तुझ्याकडं, डोळा उघडून बघाले. बस बस बस.
बस बस.
कळलं का तुला का चिडली होती, का रुसली होती, कळलं का तुला? तुला बाळाला पा द्यायचं होतं आहे की नाही?
बाळाला झोप आली आता. झोपूया बाळाला. मग आता तुम्ही सगळेजण आल्यावर बाळ पण खुश आहे, है ना?
हो.
बाळ छान आहे ना?
होय.
कोणासारखं दिसते का मला? कोणासारखं दिसते? काय बोल की पिलू, कोणासारखं दिसते बाळ?
माझ्यासारखं.
तुझ्यासारखं दिसते?
होय.
आणि म्हणतो सांग तुझ्यासारखं. आता समृद्धी, समृद्धीला विचारा कोणासारखं दिसते. समृद्धी कोणासारखं दिसते बाळ? तुझ्यासारखं दिसते काय? होय. आता सगळेजण सांगा कोणासारखं दिसते बाळ. आता बाळाला झोप आले त्यामुळं बाळ झोप आले.
झोपव आता, झोपव, झोपू दे जरा आता.
बराच उशीर झाला ते खेळत होतं, पण आता टाइम झाले झोपायची.
समृद्धी, शिवांगी आणि मोनू बाळ झोपतोय. तर मंडळी बाळ तर तुम्ही बघितलेलं आहे, सगळ्या आज मुलांनी पण बघितलेलं आहे, त्यामुळे जाम भारी खुश आहेत एकदम. त्यामुळे कमेंट करून सांगा.
आणि सगळेजण विचारत होते लई दिवस झालं डिलिव्हरी झाली का नाही.
होय, 8 नोव्हेंबरला डिलिव्हरी झालेली आहे पहाटे 1:27.
होय.
पण सांगायला आम्हाला थोडंसं उशीर झाला, पण आज मुलांना घेऊन आलो इकडं, त्यामुळे एकदम जाम भारी खुश आहेत.
होय, मुलं पण खुश आहेत आणि सगळेच खुश आहेत.
हो चला, तुमच्या सगळ्यांची सुद्धा इच्छा होती, जे काय तुम्ही अंदाज लावला होता ते कमेंट करून सांगा काय अंदाज लावला होता. आता चिरंजीव झालेला आहे. बस काय
ना.
बाळ गेलं काय घाला नको का?
का ग?
का
अजून नाही छान.
छोटा आहे, लय समजदार बघा शिवांगी.
छोटा आहे.
चालतंय मंडळी, बाळाला तर तुम्ही आज बघितलेला आहे, कमेंट करत होता बाळाला दाखवा, बाळाला दाखवा म्हणून. चला पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल बरं का. धन्यवाद. तोपर्यंत आपली रेसिपी बघत चला.
धन्यवाद.